आणि त्या दृष्टीनं खरं तर म्हणायला हवं, अगदी सकाळीच मुंबईकर सुद्धा मोठ्या उत्साहात घराबाहेर पडलेले आहेत. तुम्ही सोबत राहा. पुण्यात प्रतिनिधी रेवती हिंगवे आणि मुंबईमधून प्रतिनिधी विशाल पाटील सुद्धा जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मुंबईमध्ये जाऊयात विशाल पाटील यांच्याकडे. विशाल, मुंबईकरांचा कसा उत्साह आहे? तुम्ही कोणत्या मतदान केंद्राच्या बाहेर आहात? काय वातावरण आहे?
ऋतुजा, आत्ता मी भांडूप येथील मतदान केंद्रावरती आहे. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर मतदारांचा उत्साह हा आपल्याला पाहायला मिळतोय. गेल्या वर्षीची जी निवडणूक झाली होती विधानसभा निवडणुकीमध्ये 48% मतदान जे आहे हे मुंबई शहराचं झालं आणि मुंबई उपनगराचं हे मतदान 51% झालं होतं. यावर्षी आपण अपेक्षा करूया की हे मतदानाची टक्केवारी वाढेल, कारण का आत्ता भांडूप येथील मतदान केंद्रावरती जर पाहायला गेलं तर 7 वाजायच्या आधीच या मतदान केंद्राच्या बाहेर ह्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. आणि आता जर आपण पाहायला गेलं तर ह्या अशा पद्धतीने एका मैदानामध्ये हे मतदान केंद्र जे आहे हे तयार करण्यात आलं. याच ठिकाणी शिवसेनेचे नेते संजय राऊत आणि या विधानसभा निवडणुकीचे उमेदवार सुनील राऊत हे सुद्धा या मतदान केंद्रावरती येणार आहेत. त्यामुळे आता जर आपण पाहायला गेलं तर सकाळच्या टप्प्यात खास करून मुंबईकरांचा एक चांगला उत्साह असतो. मोठ्या संख्येनं मुंबईतील मतदार जे आहेत हे मतदान करण्यासाठी बाहेर येत असतात. त्यामुळे आपण एक अपेक्षा करूया की आज दिवसभर मुंबईकरांचा अशाच पद्धतीचा उत्साह जो आहे हा आपल्याला पाहायला मिळेल, कारण का आपल्याला दर निवडणुकांचा एक अनुभव आहे की 12 ते 4च्या दरम्यान मुंबईतील मतदार जो आहे हा मतदान केंद्रांवरती फिरकत नाही किंवा तो कमी संख्येनं येत असतो. त्यामुळे आपण यावर्षी अपेक्षा करूया की अनेक मुद्दे हे महाराष्ट्राच्या निवडणुकीत जे आहेत हे गाजलेले आहेत. या मुद्द्यांचा विचार करून मुंबईकर असतील किंवा महाराष्ट्रातील जनता जी आहे ही मतदान केंद्रांवरती जाईल. त्यामुळे आता जर आपण या ठिकाणी पाहायला गेलं तर मोठ्या संख्येनं सकाळच्या सत्रामध्ये मतदार जे आहेत हे मतदान केंद्रांवरती पोहोचलेले आहेत आणि तशा पद्धतीची व्यवस्था मुंबई महानगरपालिकेकडनं सुद्धा करण्यात आलेली आहे. निवडणूक आयोगाकडनं तशा पद्धतीची तयारी करण्यात आलेली आहे, कारण का यावर्षीचा मतदानाचा टक्का कसा वाढता येईल याच्यासाठी खास करून वेगवेगळ्या पद्धतीची जनजागृती असेल किंवा तशा पद्धतीच्या उपाययोजना ज्या आहेत या करण्यात आलेल्या आहेत. मुंबईत खास करून 76 क्रिटिकल मतदान केंद्र आहेत. ही क्रिटिकल मतदान केंद्र म्हणजे ज्या विधानसभा क्षेत्रांमध्ये किंवा ज्या मतदान केंद्रांवरती अत्यंत कमी मतदान झालं होतं आणि त्यामुळे क्रिटिकल मतदान केंद्र सुद्धा यावर्षी उभी करण्यात आलेली आहेत. आणि या क्रिटिकल मतदान केंद्रांच्या माध्यमातून कोणतेही क्रिटिकल मतदारसंघ आहेत या ठिकाणी जनजागृती करून त्या ठिकाणी मतदानाचा टक्केवारी कशी वाढता येईल याच्यासाठी सुद्धा निवडणूक आयोगाकडनं प्रयत्न जे आहेत हे केले जात आहेत. त्यामुळे मुंबईकरांचा चांगला उत्साह जो आहे हा आपल्याला सकाळच्या सत्रात पाहायला मिळतोय.
आणि त्यामुळे विशाल, खरं तर लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा मुंबई, ठाणे असेल, नागपूर असेल, पुणे असेल या ठिकाणी एकंदरीत 60% इतकंच मतदान झालेलं होतं आणि हा आकडा यावेळी वाढेल अशी अपेक्षा ठेवूयात.
आपण अपेक्षा करूया की